Rahaupdatenews.
समृद्धी शिक्षक फाउंडेशनचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात संपन्न. चौदा जानेवारी रोजी बालिका दिनानिमित्त व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तालुका स्तरावर चित्रकला व निबंध स्पर्धेचे आयोजन येथील समृद्धी शिक्षक फाउंडेशनतर्फे करण्यात आले होते. विविध शाळेतील तीनशे पाचशे तीस विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. लहान, युवा व मोठ्या गटात ही स्पर्धा झाली. त्याचा बक्षीस वितरण व गुणगौरव समारंभ शेठ ना व वाचनालयात मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर संपन्न झालाय. या स्पर्धेला विशेष उपस्थिती चाळीसगावचे आमदार मंगेश दादा चव्हाण यांची लाभली. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या अध्यक्षतेखाली गुणगौरव समारंभ पार पडला. यावेळी व्यासपीठावर सेवा सहकारी शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस राजेंद्र राठोड तसेच शिक्षण विभागातील केंद्र प्रमुख राजेंद्र पाटील, उमवीचे सिनेट सदस्य प्राध्यापक सुनील निकम, समृद्धी शिक्षक फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सतीश सूर्यवंशी, संस्थापक सचिव चित्रकार दिनेश चव्हाण, कार्याध्यक्ष प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात कबाडी साहेब म्हणाले की स्पर्धेचे युग आहे, आपल्याला यात टिकण्यासाठी मेहनत घ्यावीच लागेल. यश हे सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी परिश्रम घ्यावेच लागतात. महापुरुषांचे विचार आत्मसात करा, त्यांना वाचा असे सांगताना काही अनुभव विशद केले. चाळीसगावचे आमदार मंगेश दादा चव्हाण आपल्या भाषणातून म्हणाले की प्रथम क्रमांकाने आपला क्रमांक कसा टिकवता येईल याची काळजी घ्यावी व द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ क्रमांक मिळाल्याने आपण प्रथम क्रमांकापर्यंत कसे पोहोचू यासाठी प्रयत्न करावे. कुणी गरीब शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी तुम्हाला शिक्षणासाठी मदत लागल्यास मी मोठा भाऊ म्हणून कधीही मदतीला उभा आहे असे सांगताना काही अनुभव सांगितले. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, समृद्धतेतून समुद्रीकडे वाटचाल समृद्धीकडे वाटचाल करीत असतो. म्हणून जीवनात स्पर्धेत उतरा, आजचा संघर्ष हा तुमचा उद्याचा विजय असेल असे सांगून विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. यावेळी आमदार मंगेशदादा चव्हाण यांना समृद्धी शिक्षक फाउंडेशनतर्फे चित्रकार कवी दिनेश चव्हाण यांनी शब्दांकन केलेले मानपत्र देण्यात आले. कार्यक्रमासाठी समृद्धी शिक्षक फाउंडेशनचे अध्यक्ष सतीश सूर्यवंशी, सचिव चित्रकार दिनेश चव्हाण, सहसचिव महेंद्र पवार, उपाध्यक्ष कामिनी पाटील, कोषाध्यक्ष प्राध्यापक नीतादेवी चव्हाण, संचालक जामराव पाटील, सोमनाथ दि- चौधरी, दिनेश मोरे, चेतन कुऱ्हाडे सर, प्रवीण पवार सर यांचे सहकार्य लाभले. प्रास्ताविक प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे यांनी केले, तर स्पर्धेचे सूत्रसंचालन कामिनी पाटील व नीता पाटील यांनी केले. आभार दिनेश मोरे यांनी मानले. यावेळी पालकांमधून व विद्यार्थ्यांमधून मनोगत व्यक्त झाले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.